अशोक चव्हाण आणि प्रकाश आंबेडकर एकमेकांना कधी भिडले माहिती आहे? या दोघांमध्ये पहिल्यांदा कधी टस्सल झाली माहिती आहे? अहो, अशोक चव्हाण आणि प्रकाश आंबेडकर एकमेकांना भिडले होते ते साल होतं 1987. अर्थात त्यावेळी नेमकं कोण जिंकलं, कोण हारलं, कुणी बाजी मारली हेच सांगणार आहे. आणि आजचा कार्यक्रमाचं नावच आहे अशोक चव्हाणांचे ते 6 किस्से जसेच्या तसे. नमस्कार, मी संदीप चव्हाण आणि आपण पाहताय sarkarnama. साल होते 1987. शंकरराव चव्हाण म्हणजे अशोक चव्हाणांचे वडील त्यावेळी नांदेड लोकसभा मतदारसंघाचे खासदार होते आणि त्याच दरम्यान काँग्रेसनं त्यांच्या खांद्यावर महाराष्ट्राच्या मुख्यमंत्रीपदाची जबाबदारी सोपवली. मग आता त्यावेळी निश्चितच पोटनिवडणूक लागली आणि या लोकसभा पोटनिवडणुकीत काँग्रेसचा उमेदवार कोण हा प्रश्न पडला. पण काँग्रेसनं तात्काळ शंकरराव चव्हाणांच्या मुलालाच ब्रेक दिला, म्हणजेच अशोक चव्हाणांना. अर्थात अशोक चव्हाण 1987 साली नांदेड लोकसभा मतदारसंघातून उभे राहिले. पण त्यांच्या विरोधात कोण उभं राहिलं? अहो, आत्ताचे वंचितचे अध्यक्ष प्रकाश आंबेडकर. आणि मग दोघांमध्ये निवडणूक झाली. अर्थात जिंकलं कोण? अशोक चव्हाण. त्यावेळी त्यांना 2.5 लाखांहून जास्त मतं मिळाली, तर प्रकाश आंबेडकरांना 1.5 लाखांहून जास्त मतं मिळाली. पण चर्चा झाली ती प्रकाश आंबेडकरांना मिळालेल्या मतांचीच, कारण मुळातच नांदेड लोकसभा मतदारसंघावर प्रभाव होता तो चव्हाणांचाच, पण चर्चा झाली प्रकाश आंबेडकरांची. अर्थात त्यानंतर प्रकाश आंबेडकरांनी 32 वर्षांनी या पराभवाचा वचपा काढलाच. आपल्याला सगळ्यांनाच माहिती आहे, 2019 साली याच नांदेड लोकसभा मतदारसंघातून अशोक चव्हाण काँग्रेसकडून उभे होते, पण त्यांच्या विरोधामध्ये वंचित न दिलेले उमेदवार होते यशपाल भिंगे. म्हणजे अशोक चव्हाणांविरुद्ध भाजपचे प्रतापराव चिखलीकर आणि यशपाल भिंगे. पण यावेळी प्रतापराव चिखलीकरांनी अशोक चव्हाणांचा 40,000 मतांच्या फरकानं पराभव केला. पण अशोक चव्हाणांना फटका बसला तो वंचितच्या यशपाल भिंगे यांना मिळालेल्या मतांमुळे, कारण यशपाल भिंगेंना या निवडणुकीत मतदान झालं होतं 1,66,196. त्यामुळं जवळपास 32 वर्षांनी प्रकाश आंबेडकरांनी 1987 सालचा वचपा काढला आणि अशोक चव्हाणांना पराभूत केलं. आणि शेवटी हे आंबेडकर व्हर्सेस चव्हाण असं एक निवडणूक राजकीय संघर्षाचं वर्तुळ पूर्ण झालं. तत्पूर्वी 2014 मध्ये काय घडलं होतं तर आपल्याला सगळ्यांनाच माहिती आहे, मोदी लाट होती. सगळीकडे मोदी लाटेत भाजपचे आणि त्यांच्यासोबतच्या असलेल्या पक्षांचे उमेदवार निवडून येत होते. पण अशा वेळी महाराष्ट्रात काँग्रेसचे फक्त 2च खासदार तरले, हिंगोलीतले राजीव सातव आणि नांदेडमधून अशोक चव्हाण.
पण त्याच्याही आधी जर आपण बघितलं तर 87ला निवडून आलेले अशोक चव्हाण पुढच्या 1989च्या लोकसभा निवडणुकीत मात्र पराभूत झाले होते. म्हणजे 89 नंतर 2014 म्हणजे तब्बल 25 वर्षांनी अशोक चव्हाणांनी पुन्हा एकदा दिल्ली पाहिली. अर्थात हा किस्सा झाला अशोक चव्हाणांच्या बाबतीतला पहिला. दुसरा किस्सा अर्थात तो त्यांच्या वडिलांबद्दलचा आहे. शंकरराव चव्हाण, काँग्रेसमधलं सर्वात मोठं नाव. तिकडे भारताला स्वातंत्र्य मिळालं आणि दुसऱ्याच वर्षी म्हणजे 1948 साली शंकरराव चव्हाण काँग्रेसमध्ये सक्रिय झाले. नांदेडचे सरचिटणीस, नांदेडचे शहराध्यक्ष, विविध खात्यांचे मंत्री आणि 1975ला थेट मुख्यमंत्री. 75 ते 77 म्हणजे आणीबाणीच्या काळामध्ये ते मुख्यमंत्री होते. नंतर पुढे 86 ते 88 हे 2 वर्ष पुन्हा एकदा महाराष्ट्राचे मुख्यमंत्री बनले आणि मग मात्र ते देशाचे अर्थमंत्री शिवाय देशाचे गृहमंत्री सुद्धा झाले. अर्थात शंकररावांना सगळ्यात जास्त काय प्रिय होतं तर ती शिस्त, आणि ते शिस्तीचे भोक्ते होते. ते जेव्हा महाराष्ट्राचे मुख्यमंत्री होते तेव्हा मंत्रालयात राज्याचे मंत्री 10:30च्या आत किंवा 10:30ला येतात का नाही यावर त्यांचा कटाक्ष असायचा. म्हणून तर त्यांना राजकारणातलं हेडमास्तर म्हटलं जातं ते त्यामुळेच. आणि याच हेडमास्तरांनी महाराष्ट्राच्या तेव्हाच्या सचिवालयाला मंत्रालय हे नाव दिलं, जे आपण आज सगळेजण वापरतो. हा झाला दुसरा किस्सा. अर्थात तिसरा किस्सा काय आहे तर निश्चितच अशोक चव्हाणांच्या बाबतीतल्या मुख्यमंत्री पदाचा. अशोक चव्हाणांना जो शंकररावांचा वारसा लाभला तसाच पुढे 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 त्यांच्यापर्यंत झिरपत आला. ते 2008ला पण मुख्यमंत्री झाले, 2009लाही मुख्यमंत्री झाले. पण ते जसे मुख्यमंत्री झाले तसे मुख्यमंत्री पदावरून दूरही होत गेले आणि ते दूर गेले सुद्धा. कारण 2008 आपल्याला सगळ्यांना आठवत असेल, 26/11चा तो दहशतवादी हल्ला मुंबईवर झाला आणि त्यामुळे विलासराव देशमुखांना राजीनामा द्यावा लागला. आता मग विलासराव देशमुखांच्या जागी कुणाला मुख्यमंत्री करायचं? अर्थात काँग्रेसच्या हायकमांडनं अशोक चव्हाण यांचं नाव पुढे गेलं. त्याचं कारण असं की मराठवाड्यातूनच मुख्यमंत्री द्यायचा, कारण त्यावेळी काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष माणिकराव ठाकरे होते, पण लातूर आणि म्हणजे मराठवाडा आणि विदर्भ ते विदर्भातले होते, ठाकरे विदर्भातले, चव्हाण मराठवाड्यातले, त्यामुळे लातूर आणि विदर्भातलं संतुलन साधण्यासाठी अशोक चव्हाणांच्या गळ्यात मुख्यमंत्री पदाची माळ पडली. पण त्यावेळी एक वेगळाच प्रकार घडला. त्यावेळी नारायण राणे देखील काँग्रेसमध्ये सक्रिय होते आणि नारायण राणेंना मुख्यमंत्री पदाची खुर्ची हवी होती, त्यांना आकांक्षा होती, पण आमदार पदाची कारकीर्द आणि निष्ठावंत या दोन्ही गोष्टींमुळे ही मुख्यमंत्री पदाची माळ अशोक चव्हाणांच्या गळ्यात पडली. अर्थात त्यामुळे नारायण राणेंनी त्यांच्यावर टीका केली नसेल असं कसं शक्य आहे? त्यावेळी नारायण राणे अशोक चव्हाणांना म्हणाले होते, कसाबमुळे झालेले मुख्यमंत्री.
अर्थात 2009 हा पुढचा किस्सा. 2009ला काय झालं? 2009ला पुन्हा एकदा विधानसभा निवडणुका लागल्या आणि 2009ला अशोक चव्हाणांच्याच नेतृत्वाखाली काँग्रेस राष्ट्रवादी आघाडीने निवडणूक लढवली, जिंकली, सत्ता आली आणि अशोक चव्हाण पुन्हा एकदा मुख्यमंत्री झाले. पण यावेळी ते मुख्यमंत्री झाले खरे, पण अगदी थोड्याच कालावधीनंतर त्यांना पाय उतार देखील व्हावं लागलं, कारण की त्यावेळी त्यांचं नाव जोडलं गेलं ते आदर्श घोटाळ्यामध्ये. कारगिल युद्धात शहीद झालेल्या जवानांच्या वीर पत्नींसाठी तयार झालेल्या आदर्श सोसायटीमध्ये त्यांचं नाव जोडलं गेलं, कारण त्या सोसायटीत नातेवाईकांना फ्लॅट मिळवून दिल्याचा आरोप अशोक चव्हाणांवर झाला आणि त्यांना मुख्यमंत्री पद सोडावं लागलं. त्यामुळे त्यानंतर मुख्यमंत्री झाले ते पृथ्वीराज चव्हाण. यामुळं आदर्शमुळे देखील त्यांचं मुख्यमंत्रीपद अशोक चव्हाणांचं गेलं. अर्थात याच निवडणुकीच्या दरम्यान आणखी एक किस्सा घडला होता, तो पाचवा किस्सा, आणि तो म्हणजे कुठला तुम्हाला माहितीच आहे, अर्थात अशोक पर्व. यावेळी काय घडलं? या अशोक पर्व म्हणजे काय, तर त्यावेळी या निवडणुकीदरम्यान अशोक चव्हाणांनी एक पेड न्यूज दिली असा त्यांच्यावर आरोप केला गेला. अशोक पर्व नावाची पुरवणीसाठी पेड न्यूज दिली आणि तिचा खर्च निवडणूक खर्चात न दाखवता वेगळ्या पद्धतीने दाखवला गेला असा आरोप त्यावेळचे अपक्ष उमेदवार माधव किन्हाळकरांनी अशोक चव्हाणांवर केला. सुप्रीम कोर्टाच्या आदेशानुसार निवडणूक आयोगानं त्याची चौकशी झाली. पण 2009 मध्ये मुख्यमंत्री झाले होते अशोक चव्हाण. आणि आता एक शेवटचा आणि अर्थात एक महत्वाचा किस्सा, तो म्हणजे विलासराव व्हर्सेस अशोकराव, म्हणजेच विलासराव देशमुख विरुद्ध अशोकराव चव्हाण यांच्यामध्ये काय झालं, तर तो किस्सा होता विभागीय आयुक्तालयाचा. कारण त्यावेळी विभागीय आयुक्तालय मराठवाड्याचं होतं औरंगाबादमध्ये, म्हणजे आत्ताच्या संभाजीनगरमध्ये, आणि अशोकराव चव्हाणांना ते विभागीय आयुक्तालय हवं होतं नांदेडला, तर विलासरावांना हवं होतं लातूरला. अर्थात त्यावेळी एक अभ्यास समिती नेमली गेली. अभ्यास समितीने देखील ते नांदेडला व्हावं असं सुचवलं, पण विलासरावांनी त्याकडे काही लक्ष दिलं नाही. आणि मग जेव्हा अशोकराव मुख्यमंत्री झाले तेव्हा त्यांनी ते कार्यालय नांदेडला हलवलं. अर्थात त्यामुळे विलासराव आणि अशोकराव यांच्यामध्ये वितुष्ट आलं असं सांगण्यात येतं. तर हे होते अशोकरावांबद्दलचे किस्से जे आज भाजपमध्ये प्रवेश करते झाले. तुम्हाला आठवतंय भारत जोडो यात्रा जी Rahul Gandhi ंची मध्यंतरी तेलंगणातून महाराष्ट्रात आली होती, त्याच वेळी त्याच्या सगळ्या नियोजनाची तयारी केली होती ती याच अशोक चव्हाणांनी. पण आज हेच अशोक चव्हाण तेव्हापासून भाजपच्या वाटेवर, भाजपच्या वाटेवर, भाजपच्या वाटेवर असं म्हटलं गेलं आणि आज खरंच ते भाजपच्या वाटेवर नव्हे, भाजपचीच वाट धरून भाजपच्याच कार्यालयात प्रवेश करते झाले. म्हणजे 38 वर्षांपूर्वीपासून काँग्रेस कार्यालयात असलेले आज भाजपच्या कार्यालयात गेले आणि विलासराव भाजपचे झाले. आता पुढं काय होणार आणि अशोक चव्हाणांच्या कारकिर्दीत भाजपच्या माध्यमातून आणखी काही वेगवेगळी पदं त्यांना भूषवता येणार का? अर्थात हा येणारा काळच ठरवेल. पाहत रहा निर्भीड आणि सडेतोड sarkarnama.
राजकारणातील प्रत्येक अचूक बातमीचे सर्वात आधी अपडेट्स मिळवण्यासाठी sarkarnamaच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.